नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला शॉर्ट सर्किटमुळे अचानक लागलेल्या आगीत सुमारे लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची घटना बोरगाव इथं सुमारे बारा वाजता घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कर्नाटक राज्यातून हुपरी इथल्या जवाहर सहकारी साखर कारखान्यास नेणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांक K twenty eight T A five one six nine बोरगावजवळ आली असता विद्युत वाहिनीचा स्पर्श ऊसाला झाल्यानं आग लागली. दोन्ही डब्यांना आग लागल्यानं यावेळी मोठी तारांबळ उडाली, पण चालकांच्या प्रसंगावधानामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेचं परिस्थिती लक्षात घेता चालकानं शहरातील एका खासगी शाळेच्या कंपाऊंडमध्ये ट्रॅक्टर उभा करून पूर्ण आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. यावेळी जव्हार साखर कारखान्याच्या पदाधिकाऱ्यांनी तातडीनं सदलगा इथल्या अग्निशमक दलाला संपर्क साधून अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्यांकडून आग आटोक्यात आणण्यात आली. कर्नाटकातून जव्हार कारखान्यासाठी ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरमध्ये ओव्हरलोड ऊस वाहतूक भरण्यात आली होती. त्यामुळे कदाचित मुख्य वीज वाहिनीला ऊसाचा स्पर्श झाल्याचा अंदाज यावेळी उपस्थितांकडून व्यक्त केला जातोय. मल्लाप्पा धर्माप्पा सबसन्नावर या मालकाचे हे ट्रॅक्टर असून प्रदीप हरनाळ हा चालक म्हणून काम करतोय. या चालकाच्या प्रसंगावधानामुळेच कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र ट्रॅक्टरबरोबरच ऊसाचंही मोठं नुकसान झालं हे मात्र नक्की खरं. एसबी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.